Thyroid आणि पी सी ओ डीमध्ये मेजरली अफेक्ट होणारा एरिया आहे तो म्हणजे आपली स्किन आणि दुसरा आहे तो म्हणजे आपली हेअर. सो या दोनही वरती गंडूश, जे आयुर्वेदानुसार सांगितलेली एक अतिशय सुंदर थेरपी आहे, ज्याला आत्ता आपण ऑइल पुलिंग या नावाने ओळखतो आहोत, ती नक्कीच खूप उपयोगी ठरते. अगदीच अ, शिल्पा शेट्टीपासून तुम्ही त्या ऑइल पुलिंगचे व्हिडिओ बघितलेले असतील. कशी करायची आहे ही थेरपी? छान एखादं अ, लाकडी घाण्यावरचं खोबरेल तेल आणायचं आहे, जे शुद्ध असणार आहे. एक चमचा खोबरेल तेल आपल्या तोंडामध्ये घ्यायचं आहे आणि चूळ भरताना जसं आपण ते पाणी तोंडामध्ये फिरवतो, तसं हे ऑइल आपल्या तोंडामध्ये फिरवायचं आहे. स- साधारण दोन किंवा तीन मिनिटापर्यंत ही प्रोसेस करायची आहे आणि नंतर ते ऑइल त्याला थुंकून टाकायचं आहे. सो या गोष्टी जेव्हा आपण करणार आहोत, हे ऑइल पुलिंग किंवा गंडूश जेव्हा आपण करणार आहोत, स्किन हेल्थ आपली खूप जास्त चांगल्या पद्धतीने सुधारणार आहे, हेअरफॉल कमी होणार आहे आणि दुसरा आपल्या ओव्हरऑल माउथची हेल्थ आहे ती सुधारायला या गोष्टींचा आपल्याला उपयोग होणार आहे. Thank you.